माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
छोटा राजांची धमकी देण्यात आली होती का?
त्याबद्दल आता याचे व्यतिरिक्त सध्या तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे, याबद्दल आपल्याला नक्कीच पुढच्या काळात सांगण्यात येईल.
सर, मारहाण झाली का त्यांना, ड्रायव्हरला?
तसे काही प्रत्यक्ष मारहाणबद्दल आतापर्यंत त्यांनी सांगितलेले नाही.
तर इतर दोन मित्र जे होते त्यांना बोलवलं होतं त्यांच्या पॅरेंट सोबत वगैरे, तर त्यांच्या संदर्भात काही ऍक्शन आहे का, जे गाडीमध्ये इतर दोघे बसलेले होते त्या दिवशी?
नाही, त्यांचे जबाब प्रथम दिवशी झाला होता, आता ते आमच्यासाठी विटनेस आहे, सध्या त्यांना बोलवण्यात आलेली नाही, परंतु आमची तपास पथक त्यांच्याशी संपर्कात आहे. वेळोवेळी त्यांचे ते जुवेनाईल असल्यामुळे त्यांना बोलवता येत नाही, परंतु त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडून विचारपूसची कारवाई वगैरे सुरू आहे.
सर, येरवडा पोलिसांना, दोन येरवडा पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय, तर रोल काय होता त्यांचा, काय कारवाई होणार आहे?
सर, अपघात झाला त्या दिवशी, अपघात झाला.
ओव्हरऑल जे मी काल सांगितले होते, बेसिकली जे सुरुवातीला वरिष्ठ अधिकारी यांना कळवणे, तात्काळ त्यावेळी घटनास्थळवरूनच त्यांना पोलीस स्टेशनला न आणता हॉस्पिटलला घेऊन जाणे, अशा प्रकारची जी सुरुवातीला जे दुर्लक्ष झालेली आहे आणि ओव्हरऑल जे त्यांचे पूर्ण कंडक्ट होता ते योग्य नसल्यामुळे त्यांना निलंबितची कारवाई करण्यात आलेली आहे. प्राथमिक चौकशी आदेशित आहे.
सर, अल्पवयीन आरोपीला घटनास्थळाहून हॉस्पिटलला न नेण्यासाठी किंवा पोलीस ठाण्यामध्ये नेऊन एवढा वेळ वाया घालवण्यासाठी त्यांना कशा प्रकारचं आमिष देण्यात आलेलं होतं का, किंवा काही पैशांचं बक्षीस वगैरे देऊ असं आरोपींच्या कुटुंबाने सांगितलेलं होतं का, म्हणून हे त्यांनी जाणून बुजून केलं पोलिसांनी?
पोलिसांनी नाही, आम्ही त्याचबद्दल आपल्याला वारंवार सांगत आहे की अशा प्रकारचे कोणताही गोष्टी आमच्या समोर आलेली नाही, परंतु एंड रिझल्ट आपण जर बघितले तर ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न नातेवाईकांकडून करण्यात आली होती, ही वस्तुस्थिती रेकॉर्डवर आलेली आहे. तरी पण पोलिसांनी गुन्हा जे त्यावेळी दाखल केला ते दाखल लहान मुलांवरच केलेले आहे, म्हणून अशा प्रकारचे काही वेगळे काही प्रकार पोलीस स्टेशनला गैरप्रकार घडलेले असतील हे ग्राह्य धरण्यासाठी तितकंच काही कन्क्लुजनवर पोहोचता येत नाही.
या गाडीत 5 जण होते असं स्टेटमेंट ड्रायव्हरने दिलंय, ज्याच्यातला एक जण अजूनही अनआयडेंटिफाईड आहे. तो नेमका कोण होता, त्याची काय माहिती आहे ती समोर येते का अजून? कारण 2 जणांची स्टेटमेंट झाली, विटनेस जे आहेत मायनर, पण आणखी एक जण आहे तो अनआयडेंटिफाईड आहे.
बरोबर आहे, ते सर्व दिशेनी आता तपासला गती आलेली आहे. सुरुवातीला वेगवेगळे कारणात कोर्टचे विषय आणि इत्यादी अनुषंगाने तपास जे होता ते आता गती पकडलेली आहे आणि सर्व दिशेने या प्रकरणाची तपास सुरू आहे.
तर गाडीमध्ये तो अल्पवयीन मुलगा सोबत कार ड्रायव्हर आणि पाठीमागे किती, 3 मुलं होती का 2 होती?
यामध्ये CCTV फुटेजेसवरून स्पष्ट दिसत नाही. सुरुवातीला 2 होते, नंतर एका दुसऱ्या ठिकाणावरून 3 होते की 4 होते.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.